बालभारती कथा विश्व. इयत्ता सहावीतील छान अशी कविता माझ्या गोव्याच्या भूमीत. बा भ बोरकर यांची ही कविता. बाळकृष्ण भगवंत बोरकर. प्रतिभा, जीवनसंगीत, दूधसागर, चित्रवीणा, चिन्मयी इत्यादी कविता संग्रह प्रकाशित. कथा, ललितलेख, कादंबऱ्या, चरित्रे असे विविध प्रकारचे लेखन. बोरकर हे गोव्याचे. गोव्यातील रम्य निसर्गाचे बहारदार वर्णन आणि मायभूमीबद्दल वाटणारा जिव्हाळा त्यांच्या शब्दाशब्दातून व्यक्त झालेला आहे. कविता बघूयात. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारीमधुनी घट फुटती दुधांचे. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारीमधुनी घट फुटती दुधांचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोणच्यांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, भोळा भाबडा शालीन भाव शब्दाविन बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळींचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोन केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावांत शुद्ध वेदनांची गाणी. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावात शुद्ध वेदनांची गाणी. माझ्या गोव्याच्या भूमीत. छान अशी कविता. गोव्याचे वर्णन कवीने येथे केले आहे. गोव्यातील विविध प्रकारच्या खाण्याच्या वस्तू, गोव्यातील निसर्गमय वातावरण, गोव्यातील ऋतूप्रमाणे बदलणारे तेथील सणवार, गोव्यातील असलेली छान अशी मज्जा. बोरकर हे गोव्याचेच आहेत. गोव्यातील रम्य निसर्गाचे बहारदार वर्णन आणि मायभूमीबद्दल वाटणारा जिव्हाळा त्यांच्या या शब्दातून व्यक्त केलेला आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक comment करा आणि छान वाटली असेल तर शेअर देखील करा. धन्यवाद.